नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे विदर्भातील अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी शहरामध्ये. बार्शी टाकळी अर्थात तालुकासुद्धा आहे आणि इथे आहे ऐतिहासिक पुरातन असं श्री कालंका देवी मंदिर. तर आज आपण हे मंदिर पाहूया, हे देवालय पाहूया, कालंका मातेचं दर्शन घेऊया. इथे काय काय पाहण्यासारखं आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. विदर्भातील सगळ्यात सुंदर मंदिरांपैकी हे एक मंदिर आहे, कालंका देवी मंदिर बार्शी टाकळी. तर हे मंदिर पाहूया, संपूर्ण दर्शन करूया. हा पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐतिहासिक अशा 12 वेशींच्या टंकावती नगरीमध्ये आपण येऊन पोहोचलो आहोत आणि आज आपण दर्शन घेणार आहोत अगदी पुरातन अशा देवस्थानाचे, अर्थात कालंका देवी मंदिराचे. हे समोर जे दिसतं आहे ते ऐतिहासिक मंदिर आहे जे श्री कालंका देवी यांना समर्पित आहे. आधी आपण ना चप्पल काढूया. मी या देवालयामध्ये खूप आधी आलो होतो, काळातले ते इथे आहे, पण आता हे सगळं चेंज केलं आहे, बदलतं आहे सगळं. हे बघा, हे देवालय आहे आणि हे एवढं प्राचीन आहे, फार पुरातन आहे. यादव काळाच्या आधीचंही हे देवालय आहे. हे बघा, यावर सुंदर असे नक्षीकाम आहे, तेही मी तुम्हाला दाखवतो. खरेकडनं ऊन आलाय ना, सो जाताना इथे आधी हत्ती आहेत आणि त्यांवर खूप सुंदर नक्षीकाम आहे. इकडेही हत्ती आहेत पण ते थोडे भग्न आहेत. याच्यापेक्षा जीर्ण हा पहिल्या क्रमांकाचा आहे, नंतर हे दुसऱ्या क्रमांकाचे हत्ती आहे. आणि मग वर जाण्यासाठी अगदी सुंदर त्यांनी असं नक्षीकाम केलेला रस्ता दिला आहे, पायऱ्या दिल्या आहेत. बरं, याचं काम बरंचसं ढासळलं सुद्धा आहे. इथे पहा, इथे सुद्धा हत्ती आहेत आणि ते खूप सुंदर आहे. इथे वर काही असावं, हे बघा, मी फार पूर्वी जेव्हा इनिशियल डेजमध्ये व्हिडिओ चालू केले होते तेव्हा हे मंदिर जे आहे ते मी पहिल्यांदा पाहिलं होतं आणि it looks beautiful. हे बघा, तुम्ही कधी पाहिलं आहे का हे? या आधी कधी आलात का तुम्ही बार्शी टाकळीमध्ये? अकोल्यापासून सुमारे 15 ते 20 किलोमीटर अंतरावरच हे अगदी सुंदर असं स्थान आहे. हे बघा, इथे युद्धसुद्धा झालेले आहेत. यावर ना खूप सुंदर असे देवी देवता जे आहेत ते कोरण्यात आले. जसे इथे गणाजी आहेत, इथे सुद्धा सुंदर असे माझ्या मते गणपतीच आहेत ते, आणि ते नृत्य करताना दाखवले आहेत. तर मी एक एक करत तुम्हाला हे देवालय दाखवतो, पण आधी आपण आत जाऊयात आणि मुख्य कालंका देवी यांचं दर्शन घेऊया. हे मंदिर त्याच्याही आधी अस्तित्वात होतं, त्यामुळे कालंका देवींच्याही आधी इथे एक देवालय होतं. हे बघा, इथे खूपच सुंदर नमस्कार करताना दिसत आहेत. वरही खूप सुंदर असं नक्षीकाम आहे. हे बघा, इकडे सिंहासारखे दाखवले आहेत आणि आत त्याचं खांब जे आहे ते एवढे सुंदर आहे, तुम्हाला काय सांगू. आता बघा, मुख्य चार खांबी हा सभामंडप आहे आणि हा खूप सुंदर आहे. विदर्भातल्या सगळ्यात सुंदर मंदिरांपैकी हे एक आहे. हे बघा, आणि हे एवढे टणक आहेत, I think हे ग्रेनाइट आहेत आणि त्यात हे सुंदरसं नक्षीकाम, भारवाहक यक्षसुद्धा आहेत. आणि हे बघा, हे किती सुंदर त्यांनी दगडामध्ये फूल कोरले आहेत. हे बघा, एक एक गोष्ट एवढी सुंदर आहे की फक्त ह्याचे पॅटर्न आहेत या खांबाचे, ते वेळोवेळी असे बदलतात. बघा खाली, हे बघा यांचं शृंगार बघा तुम्ही फक्त. हे बघा, यांनी असं केश रचना किती सुंदर केली आहे, सुंदर ते दिसत आहेत. इथे बघा आहे ना, यांच्या पायाकडेही काही आहे आणि ते नृत्य करत आहेत असं वाटतंय, नमस्कार करत आहेत. इथे एक त्यांनी हातामध्ये मुख धारण केलं आहे, इथेही ते नृत्य करत आहे. सो असे हे खांबांवर खाली ना वेगवेगळे देवी देवताच आहेत. खरं तर एक एक खांब एवढा जीव ओतून त्या अनामिक शिल्पकारांनी बनवला आहे की नुसतंच पाहावंसं वाटतं. पण आता आपण मुख्य देवालयात आलो आहोत, तर कालंका मातेचं दर्शन घेऊया. कालंका म्हणतात इथे, कालंका माता. I usually call it Kalinka Devi, पण हे कालंका माता आहे. हा चार खांबी सभामंडप. इथे पुराण काळामध्ये जे देवालय होतं त्याचा एक शिलालेख सुद्धा आहे. हे बघा, हा तो फक्त तेवढाच शिल्लक आहे, बाकी काही थोडं ते लिहिलेलं जे आहे ते मी वाचून तुम्हाला सांगतो. बघा, संवत्सर वैशाख शुक्ल 7 इसवी सन 1177च्या अनुषंगाने यावेळी टेक्कली, म्हणजे त्या काळात टेकली असं नाव होतं बार्शी टाकळीचं, तिथे अज्ञात राजघराण्याचा राजा हेमाद्री देव, हेमाद्री पंथ नाही हं, हेमाद्री देव राज्य करीत होते. मोठ्या सैन्यासह टेकलीवर पुढे जात असलेल्या खानदेशचा शासक मल्लुगीचा मुलगा याने राजाला मल्लुगीचा मुलगा याला म्हणजे हेमाद्री देव यांनी पराभूत केले. नंतर यादव राजा सिंघांचा सेनापती अर्थात खोलेश्वर यांनी हेमाद्री देव यांचा सुद्धा पराभव केला. आणि हे जे राज्य आहे किंवा हे जे स्थान आहे नंतरच्या काळामध्ये ते यादवांच्या राज्यास जोडले. तर असा थोडासा हा इतिहास आहे. पण हे सगळं केव्हाचं आहे सांगू का? हे आहे 1177, इसवी सन 1177, म्हणजे ऑलमोस्ट 11वे शतक आहे. हे बघा वर, वा किती सुंदर पॅटर्न आहे. किती वेळ लागला असेल ना इथे. आधी हे गर्भगृह आहे, इथेही वर मातृका आहेत, त्यांचं मी तुम्हाला दर्शन घडवतो. ह्या कालंका देवी आहेत, बार्शी टाकळीच्या आराध्य देवी. आणि हे खरं द्वारशाखा आहे गर्भगृहाची, त्यावर इथे खाली देवी देवता आहेत. सर्वात खाली ना सिंह आहे किंवा हत्ती आहे आणि मग त्याच्यावर आणखी काही देवता आहे. हे बघा, एक एक गोष्ट मी दाखवणार ना तर अख्खा दिवस जाईल माझा इथे. हे बघा, इथे बघा किती सुंदर. आणि मग ह्या मातृका आहेत, सगळ्या देवी आहेत सुंदर अशा. हे बघा, या सगळ्यात मध्यभागी आहेत बघा. चला आता कालंका मातेचं दर्शन घेऊयात. नवरात्रीमध्ये इथे उत्सव सुद्धा होतो सुंदरसा. आधी महादेव आहे, त्यांनाही प्रणाम करा. आणि मग या आहे कालंका माता, या श्री रेणुका देवींचंच एक रूप आहे. आणि रेणुका देवींचं मुख्य स्थान बार्शी टाकळीतलं हे. एक आख्यायिकेनुसार देवीने जे दैत्य आहे त्यांच्याशी युद्ध करून इथेच त्यांनी विसावा घेतला आणि म्हणून हे स्थान इतिहासात प्रसिद्ध झालं. तर हे त्यांचं विसावा स्थान, अगदी सुंदर रूप आहे. बार्शी टाकळीच्या आराध्य देवी अर्थात श्री कालिंका देवींचं दर्शन घ्या. फार सुंदर असं रूप आहे त्यांचं. नमस्कार करा.
आणि ह्या दोन प्रतिमा आहे, यांना कालंका देवी असंच संबोधलं जातं. दर्शन घ्या आणि आता आपण बाहेर जाऊया. हे देवालय आतनं कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवतो. इथे एक पुरातन प्रतिमा आहे जी खरं तर दुभंगली आहे, तुटली आहे, पण त्यावरचं शिल्प आणखीही अजूनही दिसतं आहे. बघा, हे आहे, हे जे शिल्प आहे यांना काय आपल्याकडेही म्हणतात, हे दैत्यच आहेत. आणि बघा त्यांचे हे शिल्प आहे. हे बघा इथे छोटे छोटे पॅनलवरही किती सुंदर त्यांनी नक्षीकाम केलं आहे. मला हे वरचं नक्षीकाम खूप आवडलं. असं नक्षीकाम तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील सातगाव भुसारीमधलं जे भगवान विष्णूंचं मंदिर आहे तिथेही पाहायला मिळेल. खरं हे जे देवालय आहे पुराण काळामध्ये असं म्हटलं जातं की भगवान विष्णूंचंच देवालय होतं, पण नंतरच्या काळात अनेक आक्रमणं झाली आणि हे देवालय नष्ट होण्याच्याच मार्गावर आलं होतं. तरीही आज हे असं टिकून आहे, अगदी सुंदर असं. आता ह्यावर काय काय नक्षीकाम आहे ते मी एक एक करून तुम्हाला दाखवतोय. बघा इथे बघा नरसिंह अवतार आहे, खूप सुंदर. तर विदर्भातील अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी येथे आपण आहोत. कालंका मातेचं आपण दर्शन घेतलं आहे आणि हे देवालय आपण पाहतो आहोत. एक एक गोष्ट पाहायची म्हटलं ना तर किती किती टाइम लागतो तुम्हाला मी सांगतो, कारण इथे जे अनामिक कारागीर आहेत त्यांनी अगदी जीव ओतला आहे या देवालयाच्या बांधणीमध्ये. अगदी काळ्या पाषाणात हे देवालय पूर्ण करण्यात आलं आहे, बांधण्यात आलं आहे. त्यावर एवढं सुंदर नक्षीकाम आहे की एक एक गोष्ट ही नुसतं पाहतच राहावी अशी वाटते. असं आहे. जसं की इथनं इथे बघा, I think हे भगवान श्रीकृष्ण आहेत इथे, याच्यावर अगदी सुंदर. आणि खाली बघा हे, इनफॅक्ट यातनं कसं हे चेन वर्क किंवा किती सुंदर त्यांनी केलं आहे. हे बघा इथेही बघा, बघा हे जे मुख्य चार स्तंभ आहे ते एवढे सुंदर आहे, कर्व आहेत आणि अखंड पाषाणात ते कोरले आहेत. कितीतरी टाइम लागला असेल त्या अनामिक शिल्पकारांना एक एक शिल्प किंवा एक एक गोष्ट इथे पूर्ण करण्यासाठी कितीतरी काळ लोटला असेल ना हे मंदिर पूर्ण असं संपूर्ण रूपात येण्यासाठी. आणि अनेक शिल्प असे आहेत की ते आपल्याला अगदी नुसतं त्याकडे पाहत राहावंसं वाटतं. इथे बाहेर यक्ष आहे आणि हा जो स्तंभ आहे यावर इथे बघा, हे बघा किती सुंदर शिल्प आहे ना. मला सांगा हे जैन तीर्थंकर आहेत की भगवान बुद्ध आहेत. बघा ह्या स्तंभावर आहेत ते कोरलेले. आपण आहोत vidarbha तील akola जिल्ह्यातील बार्शी टाकळी येथील कालंका देवी मंदिरामध्ये. हे बघा इकडे नमस्कार करा त्यांनाही. मला वाटतं हे बुद्धच असावेत. I don't know, you can tell me in the comment. Comment करून मला नक्की सांगा. बाकी आज पॅनलवर पण खूपच सुंदर देवी देवता आहेत, पण डोळ्यांनी जे जवळ दिसत आहे ते खरं तुम्हाला <laughs> कॅमेऱ्याने दिसणार नाही. त्यासाठी तुम्हाला इथे अर्थात बार्शी टाकळीमध्येच यावं लागेल आणि हे देवालय पाहावं लागेल. हे बघा कीर्तिमुख. आणि इथे ह्या देवकोष्टकांमध्ये पुराण काळात हे असावेत. इथे जे केलं आहे, हे बघा ही जी रचना आहे यातून सूर्याचे जे किरणं आहेत ते मातेच्या चरणावर पडतात आणि तिथे मग सुंदर असे सूर्यदेव तिथे पोहोचतात गर्भगृहामध्ये. इथेही किती सुंदर त्यांनी केलं. म्हणजे हे आता विचार करा की त्यांनी हे लिफ्ट कसं केलं असणार, इकडून तिकडे हे कसे आणले असणार सगळे. इथे पण बरेच देवकोष्टके तुम्हाला दिसणार. अगदी ह्या पॅनलवर सगळीकडे खाली 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 असे सगळे 13 देवकोष्टके आहेत इथे. आणि हे ऐतिहासिक असं शिलालेख, तो खरं वाचता येत नाही, पण तो तसं असं पूर्णही नाही आहे, संपुष्टात आला आहे, पण तो इतिहासात घेऊन जातो आपल्याला. खरं हे मंदिरच इतिहासात घेऊन जातं आपल्याला. हे बघा इथे नर्तकी दाखवल्या आहेत. आपण बॅटरी ऑन करूया. जसे या पॅनलवर बघा, इथे बघा नर्तकी आहेत, नृत्य करताना ते दाखवले आहेत. हे बघा किती सुंदर मोर आहे. आणि it is actually एवढे छोटे छोटे याच्यावर त्यांनी केलं आहे ना, तुम्ही जेव्हा इथे याल तेव्हा तुम्हाला ते कळेल. त्यांना बघा हे वाजंत्री आहे किंवा इथे सुंदरसे इथे नंदीसुद्धा आहेत, कारण महादेव आतच आहेत. आपण महादेवांचंही दर्शन घेतलं आहे. इकडे महादेव आणि त्याच्या समोरच मग कालंका माता. चला आता आपण बाहेर जाऊयात. बाहेरचंही मी तुम्हाला दाखवतो. आपल्याला संपूर्ण दर्शन करायचं आहे.
त्याआधी हा जो सभामंडप आहे, चार खांब आहे, त्याचा हा वरचा भाग आता तो संपूर्ण असा पडला आहे, पण खरं यावर किती सुंदर नक्षीकाम असेल, कारण आता नुसतंच ते काही काही भाग त्याचे दिसत आहेत. प्रत्येक पॅनलवर एक एक गोष्ट आहे जे त्यांनी अगदी सुंदर प्रकारे दाखवले. इथे त्यांनी हे बघा किती सुंदर खालचं हे इथे जे नक्षीकाम आहे ते खूप सुंदर आहे. आता मी जरी असं दाखवण्याचा प्रयत्न केला ना तरी ते खूप जवळ दिसत नाही, पण तिथे खालचं जे पॅनलवर आहे काही स्टोरीज आहेत ज्यात अनेक असे प्रतिमा दिसतात तुम्हाला, झाड दिसतात, एक देव आहेत जे एक खूप मोठ्या सर्पाशी किंवा सापाशी युद्ध करत आहेत असं दाखवलं आहे. आणि इकडे आणखी मग काही मोर आहेत, बदक आहेत, असं वेगवेगळे प्राणी वगैरे दाखवले आहेत. इकडचं तर दिसत नाही, अंधार येतोय, पण अगदी ती सुंदर आहे. इकडे आहेत, इकडेही फारच सुंदर प्रतिमा आहे पहा, भगवान श्रीकृष्ण सावित्रे. इथे त्यांनी बघा किती पाय कसा केला आहे, जसं इथे पहा, इथे नमस्कार करताना इथे उभे आहेत. सो एक एक गोष्ट मी तुम्हाला दाखवायला जाणार ना <laughs> तुम्हाला भरपूर टाइम लागेल. एनिवेज, इथल्या काही प्रतिमा आपण पाहिल्या, जसं इथल्या खूप आहेत. आणि ह्यावरही नक्षीकाम आहे. खरं असं रस्ता आहे आणि त्याने आपण मंदिराच्या बाजूनच जाऊ शकतो. याला लोखंडाचाही वापर केला आहे, I think तो नंतरच्या काळातील असावा, कारण मंदिर तर हे 10व्या 11व्या शतकातील आहे. यावरही मोठ्या याने दाखवले आहेत, मोठ्या आकाराचे शिल्प आहेत. इथेही वाजंत्री आहे, नृत्य करताना दाखवले आहे. एक एक गोष्ट पाहायची म्हटले ना तर हे बघा आता कसं झालंय ना, याला खूप वर्ष झाले आहेत, नाही म्हटलं तरी 11व्या शतकातलं हे बांधकाम आहे. 800 वर्षापेक्षाही जास्तचा काळ खरं इथे लोटला आहे. त्यामुळे हे बघा जीर्ण झाले आहेत सगळे याचे. त्याच्यावरचं बांधकाम अजूनही शाबूत आहे. इथूनही दिसेल, हे बघा. पण ना एक काम करूया, पण खाली जाऊन पाहूयात. खालनं हे व्यवस्थित दिसेल.
हे बघा, असं आहे. याला ना वरच्या भागात जर आपण नॉर्मल मंदिरांना पाहतो कळस वगैरे असतो, पण इथे कळस नाही आहे. मागून खरं हे व्यवस्थित दिसेल. हे बघा, याचे जे वरचे पॅनल्स आहेत त्यावर खूप सुंदर नक्षीकाम आहे आणि ते असं थोडं जाड नक्षीकाम आहे. असं वाटतं ना हे चालुक्यकालीन असावं, खरं असू शकतं. पण यादव काळातही या मंदिराचं हे जीर्णोद्धार झाला आहे, कारण यादवांचाच काळ आला त्याच्यानंतर जे हिमाद्री देव आहे त्यांच्या पराभवानंतर इथे यादवांचा काळ आला आणि यादव काळामध्ये इथे देवालयांची स्थापना झाली. खोलेश्वरांचं देवालय इथे त्याच काळात बांधण्यात आलं. पण हे जे देवालय आहे याचंही काम त्या काळात झालं असावं किंवा त्या आधीचं हे आहे. जर आपण हे जे पॅनल्स पाहिले ना, चालुक्य काळातलेच वाटतात. जसं इथे एक देवी मातेची प्रतिमा आहे, इथे इथे आपण जाऊया. बघा, इथे त्यांच्या हातामध्ये ढाल आहे, तलवार आहे. इथे मग परत नृत्य करताना दाखवलं. तर तो हे जसे पॅनल्स आहेत वेगवेगळ्या याच्यावर त्यांनी प्रत्येक ठिकाणी काही ना काही कोरलं आहे. जसे चालुक्य मंदिर असतात या भागात, तिकडे खोलेश्वराचं मंदिर आहे आणि इथे आसपास शेती आहे आणि खूप कर्व्ड आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये नक्षीकाम दिसतं तुम्हाला. हे असं आहे पहा, छोट्या छोट्या गोष्टींमध्येही खूप सुंदर केलं आहे. हे पुरातत्व खात्याने नंतरच्या काळात केलं आहे, पण हे असंच असावं. इकडेही एक प्रतिमा आहे. बघा या भागात वर then इथे पण खूप सुंदर अशा प्रतिमा आहेत. इथे श्री गणेशांची एक प्रतिमा आहे बाहेरच, तीही खूप सुंदर आहे. हे बघा इकडे याही काही प्रतिमा आहेत ज्या वाचल्या आहेत. खरं आता बरेच हजारो वर्ष झाले आहे खरं तर, आणि काळ लोटला आहे.
तर इथे जे शिल्प आहे ना ते एवढं सुंदर आहे, मी काय सांगू. आता ते तुम्हाला दिसत आहे की नाही I don't know, कारण सूर्य एकदम विरुद्ध दिशेला आहे. श्री गणपती आहेत, त्यांच्या आसपास दैत्य आहेत, त्यांना ना वेताळ असं म्हणतात, वेताळ आहेत दोन्ही. आणि त्यांच्या पायाखाली सुद्धा ते एक व्यक्ती आहेत जे झोपलेले आहेत किंवा ते त्यांच्याच शरीरावर नृत्य करत आहे असं ते वाटतं आहे. पण हे एवढं असं शिल्प मी पहिल्यांदाच पाहिलं आहे की श्री गणपती आहेत या पॅनलवर आणि त्याच्या बाजूला दोन्ही भागांमध्ये वेताळ आहेत. आतमध्येही वेताळ तुम्हाला इथे दिसणार. आणि या देवालयाला ना कळस नाही आहे, म्हणजे कळस दिसत तरी नाही. हे बघा इथे ते शिल्प आहे इथे, पण हे सूर्य देव आहेत ना त्यांचा उजेड पडला तर ते शिल्प व्यवस्थित तुम्हाला दिसेल आणि ते पाहण्यासाठी तुम्ही इथेच या. हे बघा इथे आहे ते, बघा किती सुंदर शिल्प आहे. म्हणजे श्री गणेश आहेत आणि दोन्ही भागात वेताळ आहेत आणि पायाखाली त्यांच्या एक आणखी दिसतं तुम्हाला स्त्री आहे बहुतेक. असे बरेच शिल्प आहे जे तुम्हाला इथेच पाहायला मिळतील. हे मंदिरही यादवकालीनच आहे असं म्हटलं जातं. म्हणजे बरेच इतिहास आहे, राजे महाराजे बदलले, काळ बदलला की सर्व बदलतं. पण बघा तुम्हाला कळस नाही दिसेल वर, एक छोटासा आहे म्हणतात तिकडे वर, पण हे असं सुंदरसं मंदिर आहे. बरंच मोठा इतिहास सुद्धा आहे आणि आता तर कितीतरी वर्ष लोटले, हजार वर्ष याचा इतिहास आहे. तर हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. भारतीय पुरातत्व खात्याने इथे बरेच कामं केले आहे आणि ते तुम्हाला जागोजागी जाणवतात, जसं की रॅम्प बनवणे किंवा इतरही गोष्टी. पण तरी याचे अनेक जे भाग आहे ते अजूनही तुम्हाला इकडे तिकडे विखुरलेले दिसणार. इकडे यज्ञमंडप सुद्धा आहे, सॉरी यज्ञकुंड सुद्धा आहे. आणि हे असं काहीसं हे देवालय आहे. वरही इकडे जर तुम्ही पाहिलं ना अगदी वरच्या भागात तर खूप सुंदर नक्षीकाम आहे आणि वरही तुम्हाला तीन तीनच्या सेटमध्ये प्रतिमा दिसतात. वरचं काही छत्र जे आहे, जे जिथे आपण बसलो होतो तिथनं आतमध्ये बसण्यासाठी जागा आहे, त्याच्या वरचं जे छत्र आहे ते समोरचं या भागातलं तुटलं आहे. तर मला खात्री आहे माझं श्री कालंका देवी दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार, कारण हे देवालय असंच आहे, आवडण्यासारखं आहे आणि एवढं सुंदर नक्षीकाम असलेलं देवालय vidarbhaतील akola जिल्ह्यातील बार्शी टाकळीमध्ये आहे, तर प्रत्येकाने ते पाहायलाच हवं.
मला खात्री आहे की माझं हे दर्शन तुम्हाला आवडलं असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. तर असंच काहीसं हे देवालय दिसतात. आपण निघूयात. आपण आहोत ऐतिहासिक नगरी बार्शी टाकळीमध्ये. सुंदरसं नगर आहे. चला तर बाहेर जाऊयात.